चला मग मित्रांनो, आपण निघतो आता shirdi ला जायला. आणि हे आपलं घर, देवांच्या पाया वगैरे पडून झालो. आता निघूयात पुढे, पुढचा प्रवास. घरच्यांना सगळ्यांना निरोप देत, ही माझी बायको, चाललोय आता. हे माझ्या घरातलं मंदिर, सगळे देव आहेत आपलं. बाबांचे वगैरे दर्शन घेऊन आता आपण आईला बोलूयात. आईचं हे माझी बॅग, हेल्मेट वगैरे, आईचे पाय वगैरे पडून आईला बोललो, आई जरा चांगला आशीर्वाद द्या. आईने असे चांगला आशीर्वाद देत दोन गोड पप्प्या दिल्या. आणि तसंच आपण बुटं वगैरे घालून आता निघतोय. सगळ्यांना बिल्डिंगवाल्यांच्या आपल्या आजूबाजूचे ताई आहेत. हे आपल्या ताईचा रूम, तिचा पोरगा आतमध्ये आहे, आवाज येतो. बाय वगैरे निरोप देत आपण निघालो आता पुढे, पुढचा प्रवास बाबांचा. आणि आता हा आपण जो प्रवास करतोय तो पुढचा. हा माझा बिल्डिंग खालचा रस्ता बघू शकता. ही आपली गाडी समोर उभी आहे. याच गाडीने आपण पूर्ण nashik दर्शन म्हटलं तर shirdi, वणी, त्र्यंबकेश्वर हे आपण या गाडीने फिरणार आणि याच गाडीने आपण. हा आपला भाऊ आपल्याला आपल्यासोबत असणार आहे shirdi पर्यंत, वणी, त्र्यंबकेश्वर वगैरे. चला भेटूयात पुढे. आता आलेलो आपण विरार हायवेला, पेट्रोल भरतोय. पेट्रोल वगैरे भरून झाला आपला. आता आपण निघालोय मुंबई हायवे, मुंबई अहमदाबाद हायवेला. याच रस्त्यावर आपण शहापूर भिवंडी मार्गावर आपण shirdi गाठणार आहोत. राहावा सोबत बघा. आणि आपला ब्लॉग नवीन असतील तर subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा आणि तुमचा सपोर्ट करा. हेच भावाची तुमच्या इच्छा. भेटूया पुढे. चला, हा बघा शहापूर भिवंडी रस्ता बघू शकता तुम्ही. नक्की रस्त्यात खड्ड्यात की खड्ड्यात रस्ता आहे. गाडी चालवताना एवढा त्रास होतोय की विचारू नका. हे आपल्या सरकारचं काम, एवढा बेकार रस्ता आहे. हा रस्ता पार करत आम्ही पुढे पुढचा रस्ता गाठणार आहोत.
काय बोलायचं या रस्त्याला आपण, एवढा खराब रस्ता. चला भेटूयात पुढे, हळूहळू पुढे जात राहूयात आणि भेटूयात नाश्त्याच्या हायवेला. बघू शकता. आणि मागवलेले चाय विटामारी. आणि रात्रीचे वाजलेले 10, 10:15. आमचा दादा मोबाईलवरती चॅटिंग करतोय. इथून 189 म्हणजे 190 किलोमीटर आता आम्हाला अजून तरी जायचंय, म्हणजे प्रॉपर. आणि सरळ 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 रस्ता आहे हा शहापूर हायवे. आज याच हायवे पकडून एकदम सरळ सरळ आम्ही shirdi च्या रस्त्याला लागू. बघू शकता GoPro setting फुल केलेलं आहे. अर्धे व्हिडिओ आम्ही यामध्ये सेट हे करतोय. दादा तुम्हाला कसं वाटतंय गाडी चालवून? पण त्या खरोडी रस्त्याला कसं वाटलं तुम्हाला चालवताना? वाट पडला असताना आमचा काय चालवत चालवत पडला असता. खड्डे शहापूरच्या रस्त्याला बरेच खड्डे होते, पण बरेच म्हणजे खूपच खड्डे होते. बघूया. हा, चालेल चालेल. चला आता भेटूयात आपण एक चाय वगैरे पिऊन जाऊयात आता. सर हा आपला कसारा घाट. आता आपण घाटावरती चढलेलो आहे. थंडी तर एवढी विचारू नका, पाऊस एकतर पडलेला आहे, त्याच्यामध्ये थंड नुसतं थंडी वाजत होती गरमीमध्ये पण. रात्रीचा घाट चढणं म्हणजे जाम कठीण, कधी कुठून गाडी येईल काय सांगता येत नाही. आणि या रस्त्याला तर असतं वरती आता आपली घाटन देवी आई, पाय वगैरे पडून आपण मस्त पुढच्या रस्त्याला आपण प्रवास करूयात. घाटन देवीला गेल्यानंतर आपण डायरेक्ट आधीमध्ये तर जर कॅमेरा भेटला तर ब्लॉग काढता आला तर व्हिडिओ काढता आला तर काढूयात, नाही तर मग घाटन देवीच्या पाया वगैरे पडून आपण डायरेक्ट shirdi डायरेक्ट भेटूयात. चला मग मित्रांनो, आता आपण आलोय घाटन देवीला. देवीचे जरा पाय वगैरे पडूयात. हे आपले साई मित्र साई बंधू सगळे आपल्याला साईराम बोलवत होते, बाबांच्या शुभेच्छा देत होत्या की आम्ही पण जातोय shirdi ला. हे अवसाईवाले होते, आपल्या सोपाऱ्याची पालखी अवसाई. हे साई बंधू आपले. चला ही आपली घाटनदेवी आहे. आपला हा घाटनदेवीचा म्हणजे वरचा घसाराचा आपला सकाळचा नाश्त्याचा हॉल्ट आहे हा. आपण इथे सकाळी आपला भाऊ त्याला मास्क घालून घालून त्रास होत होता. चला फुल भेटत मंदिरात या. चला मग आपण आता दर्शन वगैरे करूयात आणि पुढे निघूयात. दर्शन वगैरे देवीला प्रार्थना वगैरे करूयात की घाटनदेवी माता आम्हाला नीट पोचव shirdi पर्यंत. आणि डायरेक्ट आपण इथून निघून डायरेक्ट हा ब्लॉग, हा व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट shirdi त मध्ये आधी आता कुठेच दिसणार नाही. डायरेक्ट shirdi त पोहोचल्यानंतर मग आपण चालू करूयात. चला मग भेटूयात आपण डायरेक्ट shirdi त. गुड मॉर्निंग, साईमाय सकाळ. आत्ता आपण आलेलो आहेत shirdi त. काल घाटनदेवी वगैरे क्रॉस करून आम्ही आलो रात्री 3:30च्या दरम्यान. हा इथे आम्ही या ह्याच्यामध्ये रूम घेतलेला आहे. आमच्या अर्धीच साईबंधू इथे होते राहायला, काहीतरी 10-12 जण होते. हे आमचे प्रीती दादा सकाळ सकाळ आलेले आहेत मस्त तयार होऊन. दोघांनी आम्ही सफेद सफेद घातलेलं आहे, बघू शकता. सकाळ सकाळ साईपालखी पदयात्री चालतात मस्त. सकाळ सकाळ जो व्ह्यू आहे, जे वातावरण सकाळचं shirdi तलं असं भरून देणार आहे मस्त.
आता इथून आम्ही जरा चाय नाश्ता वगैरे करायला जाऊ. चाय नाश्ता करून झाल्यानंतर जाऊयात रूम वगैरेची बघायला परत, कारण का हा आम्ही या इथून आम्ही निघणार आहेत 11चा टाइम दिलेला आहे त्यांना, तर आम्हाला दुसरा रूम बघावा लागेल. तो रूम बघून झाल्यानंतर मग आम्ही डायरेक्ट तिकडे त्या रूमवरती शिफ्ट होऊन मग आम्ही दोघांचा विचार चालला आहे की तिकडून तो रूम घेतल्यानंतर मग आम्ही पुढे जाऊयात दर्शनाला. मग दर्शन वगैरे करून झाल्यानंतर परत त्या रूमवरती. मग तिकडून आज आम्ही राहणार. मग आम्ही आज राहून उद्या साई दर्शन, म्हणजे साई दर्शन झाल्यानंतर सनीच्या आपल्या त्र्यंबकेश्वर आणि वणीगड म्हणजे nashik दर्शन जर बोलू शकता तुम्ही एक, तर तेच करूयात nashik दर्शन. बघूया आजचा दिवस कसा आपला जातो, काय पुढे तर काय चालतंय तर असं तुम्हाला दाखवते, बघा तुम्ही सोबत राहा. काय मग दादा? दादा वैतागला आमचा. दादा, का वैतागलात तुम्ही? वाजले सकाळचे 7 वाजलेले आहेत. चला भेटूयात. बघू शकता ही आपली साई सावलीची पालखी, विरार साईधाम मंदिर ट्रस्ट. ही आपली पब्लिक आहे साई सावलीची. आपली पालखी पूर्ण चांदीची आहे. चला तुम्ही तोपर्यंत पालखी बघा, भेटूयात पुढे. आपलं साई सावलीचं दर्शन झाल्यानंतर आपल्याला लगेच पाठोपाठ साई लीलाची पण पालखी भेटलेली आहे. आपलं नशीब एवढं चांगलं आहे की साई लीलाची पालखी भेटली, आपण दर्शन वगैरे केलं, दर्शन वगैरे झालं आपलं. तसं मग पुढे वगैरे निघालो. चला मग आपलं दर्शन वगैरे झालं आणि आता आपण थोडं फिरूयात, मग जेवणावरच्या इथं जाऊयात. आणि आपला हा व्हिडिओ इथंच, हा व्लॉग इथंच थांबणार आणि हा आपला पार्ट 1 आहे, पार्ट 2 दुसरा लवकरच येईल. चला मग भेटूयात पुढे. ओम साईराम.